पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण नंदुरबार येथे कृषी विज्ञान केंद्रात मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. देशातील शेतकऱ्यांना संकटाच्या काळात आर्थिक मदत मिळावी, शेतीला चालना मिळावी आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा व्हावी या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणाऱ्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण शनिवारी करण्यात आले. या निमित्ताने नंदुरबार येथील कृषी विज्ञान केंद्रात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम दुपारी एक वाजता राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमात बोलताना आमदार डॉक्टर गावित यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना शासनाच्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. त्यांनी आधुनिक शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन कसे घ्यावे, योग्य पीक निवड कशी करावी, जमिनीनुसार पीक पद्धती कोणती असावी यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. यासोबतच त्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सेवा, प्रशिक्षण, सेंद्रिय शेती, मृदा परीक्षण, खत व्यवस्थापन यासारख्या सुविधा कशा उपयोगी ठरतात याची माहिती देऊन केंद्राच्या उपयुक्ततेवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला परिसरातील अनेक शेतकरी, कृषी अधिकारी आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित शेतकऱ्यांनी या कार्यक्रमातून उपयुक्त माहिती मिळाल्याचे समाधान व्यक्त केले. योजनेच्या विसाव्या हप्त्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
एक अडीअडचणीच्या वेळेला शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे आणि त्याला अडीअडचणी, लहान लहान अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ठरवलं की ज्या वेळेला शेतीमध्ये वेगवेगळे आपल्याला पेरणी करायची असते, खत द्यायचं असतं, अशा वेळेला आपल्याकडे पैसे नसते बियाण्यासाठी आणि म्हणून आपल्याला मदत झाली पाहिजे. इकडे तिकडे जाऊन कर्ज घेण्यापेक्षा या पैशाचा वापर ते करू शकतील म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान निधी ही द्यायची ठरवलं आणि रेग्युलर रेग्युलरपणे ती दिली जाते. ही विसावी पीएम किसान सन्मान निधी आज आपल्याला या ठिकाणी ऑनलाईनच्या द्वारे वितरित करण्यात आली आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.